आगामी निवडणुकीत काँग्रेस आणि राष्ट्रवादीची महाआघाडी होणार आहे. समविचारी पक्षांशी देखील आघाडी करण्याचे प्रयत्न हे दोन्ही पक्ष करणार आहे. महाआघाडीनंतर जागा वाटपाची बोलणी केली जातील. काँग्रेस राष्ट्रवादीच्या जागा वाटपाच्या बाबतीत नंतर चर्चा होणार आहे, मात्र समविचारी पक्षांना या महाआघाडीत समाविष्ट करून घेण्याकरता दोन्ही पक्ष प्रयत्न करणार आहेत. आगामी निवडणुकांच्या करता चर्चा करण्याकरता दोन्ही पक्षाच्या प्रमुख नेत्यांची बैठक पार पडली. दीपक भातुसे माझे सहकारी आपल्या संपर्कात आहे. दीपक, काय ठरलंय नेमकं बैठकीत?
अजित, देश पातळीवर जसा काँग्रेसचा प्रयत्न आहे की एक महाआघाडी विरोधी पक्षांची तयार करावी आणि भाजप विरोधात आगामी लोकसभा निवडणूक लढवावी, तसाच प्रयत्न राज्यामध्ये लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत करण्याचा निर्णय आजच्या काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या बैठकीत झालेला आहे. प्रामुख्याने राज्यातील जे स्थानिक पक्ष आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस वगळता इतर जे स्थानिक लहान लहान पक्ष आहेत त्यांच्यासोबत चर्चा करायची महाआघाडीमध्ये सामील होण्यासाठी आणि मोट बांधायची आगामी लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीसाठी जे समविचारी पक्ष असतील. आजच्या बैठकीमध्ये या संदर्भात चर्चा झाली आणि तसा निर्णय घेण्यात आला आहे की दोन्ही पक्ष, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस दोन्ही पक्ष राज्यातील इतर लहान पक्षांशी चर्चा करतील आणि त्यांना या महाआघाडीमध्ये सहभागी करण्यासंदर्भात त्यांना तयार करतील. दुसरीकडे जागा वाटपासंदर्भातली जी चर्चा होती ती आजच्या बैठकीत होऊ शकलेली नाही, कारण आधी महाआघाडी स्थापन करायची, जे घटक पक्ष आहेत त्यांना सुद्धा काही जागा सोडाव्या लागतील, त्याच्यामुळे कोण कोण घटक पक्ष या महाआघाडीमध्ये सहभागी होतात त्याची चाचपणी करायची, त्यांना बरोबर घ्यायचं आणि त्याच्यानंतर जागा वाटपासंदर्भात चर्चा करायची असा निर्णय आजच्या बैठकीत झाला आणि प्रामुख्याने महाआघाडीवर आजच्या बैठकीमध्ये भर देण्यात आला.
जी
अजित.
धन्यवाद दीपक या माहिती करता. तर आता महाआघाडी काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसशी असणार आहे, इतर पक्षांना त्यात सहभागी करून घेण्याकरता दोन्ही पक्ष प्रयत्न करतील.